नमस्कार मित्रांनो, Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळांतर्गत चालक वाहक म्हणजेच चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक म्हणजे कंडक्टर तसेच सहाय्यक यामध्ये वेगवेगळी पदे येतात. या सर्व पदाकरिता निविदा प्रकाशित झालेली आहे. प्रत्येक विभागाअंतर्गत आता पदभरती होणार आहे. नेमकी पदभरती कशा प्रकारची होणार आहे एक लक्षात घ्या. आपल्याला 2 ऑक्टोबरला 17,450 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार होती, म्हणजेच निविदा प्रकाशित होणार होती. त्या दिवशी ती निविदा प्रकाशित झाली नाही. त्यानंतर आपल्याला 7 ऑक्टोबरला एक पत्र प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यामध्ये आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री सरनाईक सरांनी यांनी स्पष्ट केलं आहे, 18,000 पदाकरिता परमनंट पदासाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्या अगोदर 17,450 पदाकरिता कंत्राटी स्वरूपात भरती घेतली जाणार आहे. 17,450 पदाकरिता ही पदभरती बाबतची निविदा जाहिरात प्रकाशित झालेली आहे. आता सविस्तर जाहिरात किंवा निविदा आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला कोणत्या पदासाठी म्हणजे वाहक असो, चालक असो किंवा सहाय्यक असो, या तिन्ही पदासाठी काय पात्रता लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहे, बॅच बिल्ला काय लागणार आहे, कोणत्या पदासाठी कोणता बिल्ला लागणार आहे, तसेच अदर काही डॉक्युमेंट लागणार आहे, ही सर्व माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ सविस्तर बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. या ठिकाणी बघा, आता आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची साईट ओपन केलेली आहे. या साईटवर या ठिकाणी दिलेली आहे बघा निविदा सूचना. या निविदा सूचनामध्ये या ठिकाणी ती निविदा प्रसारित करण्यात आलेली आहे. तुम्ही सुद्धा साईट ओपन करून या ठिकाणाहून ते पत्र ओपन करून बघू शकता. सुरुवातीला या ठिकाणी निविदा समजून घ्या. बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचारी वर्ग खाते मध्यवर्ती कार्यालय पहिला मजला, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई. आता या ठिकाणी ही निविदा सूचना क्रमांक 1 म्हणजे 2025-26 मधील ही निविदा क्रमांक 1 असणार आहे, म्हणजे पहिलीच निविदा प्रकाशित झालेली आहे. या ठिकाणी बघा, निविदा म्हणजे काय? आता निविदा एखाद्या कंपनीला टेंडर दिला जाते मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी आणि हे कमी खर्चामध्ये होते मित्रांनो. म्हणजे आपल्याला परमनंट भरती असो, परमनंट भरतीमध्ये आपल्याला जेवढा पगार मिळतो तेवढा पगार न मिळता त्यापेक्षा एकदम अर्धा पगार आपल्याला दिला जातो. ह्या अर्धा पगारामध्ये आपल्याकडून काम करून घेतल्या जाते, म्हणजेच मनुष्यबळही जास्त होतो, पगारही कमी दिला जाते, त्यामुळे शासनाचा फायदा होतो. म्हणून हे टेंडर आपण वेगवेगळ्या कंपनीला दिला जातो. ह्या कंपन्या पूर्णपणे प्रायव्हेट असतात. आता या ठिकाणी बघा, 17,450 पदे ही निव्वळ कंत्राटी स्वरूपाने भरली जाणार आहेत. जे 7 ऑक्टोबरला परिपत्रक जाहीर झालं होतं त्यामध्ये असं दिलं होतं की 18,000 पदे ही परमनंट भरली जाणार आहेत आणि 17,450 ही कंत्राटी स्वरूपात, निव्वळ कंत्राटी स्वरूपात पदे भरली जाणार आहे. ती फक्त तात्पुरत्या स्वरूपात असणार आहेत, हे लक्षात घ्या. तीही बाहेरून म्हणजे बाहेरच्या कंपन्याकडून भरली जाणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी काय देण्यात आलेलं होतं, प्रत्येक कर्मचाऱ्याला 30,000 रुपये एवढं मानधन प्रत्येक महिन्याला दिला जाणार होतं. म्हणजे एकंदरीत तुमचा प्रत्येक कर्मचाऱ्याचा पगार हा 30,000 रुपये असेल एवढं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, या ठिकाणी बघा, प्रायव्हेट कंपनीला टेंडर मिळेल, त्या टेंडरनुसार या ठिकाणी 30,000 रुपये जरी तुमचा पगार असला तरी पण तुम्हाला प्रायव्हेट कंपनीकडून किती जायला जाईल, म्हणजे या ठिकाणी तुमचा अर्धा पगार सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. 12 ते 15,000 रुपये एवढा तुम्हाला पगार मिळेल. या कंत्राटी भरतीमध्ये हेच होणार आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही लक्षात घ्या. आता ज्याला फॉर्म भरायचा आहे ते भरू शकता, नाहीतर परमनंट पदाची जाहिरात सुद्धा उपलब्ध होणार आहे, त्यासाठी थोडा वेळ लागेल. त्या भरतीसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु तुम्ही कंत्राटी पद्धतीने सुद्धा काम करणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला नंतर कंत्राटी पद्धतीने काम करायचं इच्छुक असाल तर या ठिकाणी फॉर्म भरू शकता, कारण तुम्हाला परमनंट भरतीमध्ये अनुभव प्रमाणपत्र लागणार आहे. ते अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला या भरतीमध्ये मिळणार आहे मित्रांनो, कारण तात्पुरत्या स्वरूपाची जरी असली आणि कमी पगार असला तरी पण तुम्हाला या ठिकाणी नोकरी करणे भागच आहे, कारण तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र आवश्यक आहे. परमनंट पदासाठी अनुभव पुढे चालून मागण्यात येणार आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, मरामाप महामंडळ प्रवासी वाहतूक मरामाप महामंडळ प्रवासी वाहतूक संबंधित सेवा देणारे अग्रगण्य महामंडळ आहे. राप महामंडळांतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून देणाऱ्या बाह्य संस्थेकडून, या ठिकाणी बघा, बाह्य संस्थेकडून म्हणजे प्रायव्हेट कंपनीकडून चालक, वाहक, सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने राप महामंडळातील मुंबई प्रदेश, पुणे प्रदेश, नाशिक प्रदेश, छत्रपती संभाजीनगर प्रदेश, नागपूर प्रदेश, अमरावती प्रदेश अशा एकूण 6 प्रदेशाकरिता येणाऱ्या विभागांना पुरवण्याकरिता प्रादेशिक स्वतंत्र ई निविदा मागवण्यात येत आहे. सदर ई निविदा सूचना, निविदा प्रपत्र, निविदा फॉर्म, फी, इसा रक्कम, निविदेची पूर्व पात्रता, इतर अटी व शर्ती दिनांक 16/10/2025 रोजी संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. म्हणजे या ठिकाणी बघा, 16/10/2025 ला ही पूर्ण निविदा स्पष्टपणे उपलब्ध होणार आहे. त्यानंतर प्रायव्हेट कंपन्या ह्या शासनाला आपले टेंडर साठी ऍप्लिकेशन करतील आणि टेंडर पास होणार आहे. शासनाकडून जेव्हा टेंडर पास केला जाईल त्यानंतर ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. एकदम मोजकेच दिवस लागणार आहेत मित्रांनो यासाठी, म्हणून तुम्ही आताच तयारी करा. तुमचे काही डॉक्युमेंट बाकी असतील तर आपले पहिले व्हिडिओ बघा, त्यामधून तुम्हाला आवश्यक असणारे इन्फॉर्मेशन आपण सगळे दिलेले आहे. तरी तुम्हाला वाटत असेल की एखादं प्रमाणपत्र माझ्याकडे नाही आहे, त्याबद्दल मला माहिती हवी आहे, त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि एक लक्षात घ्या, पर्सनली तुम्ही त्या ठिकाणी मला मेसेज सुद्धा करू शकता. मेसेज केल्याच्या नंतर मी आणि तुम्ही स्वतः एकमेकाशी कनेक्ट होऊ आणि तुम्हाला कोणतीही अडचण आली ST महामंडळ भरतीबाबत ती प्रत्येक अडचण मी तुमची सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, हे जी निविदा प्रमाणपत्राबद्दल माहिती होती ही महाव्यवस्थापक क वा औस यांच्याकडून देण्यात आलेली आहे, एक लक्षात घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.